श्री गणेशाय नमः. नलगे करणे तीर्थाटन हठयोगादिक साधन वेदशास्त्र शास्त्रज्ञान मोक्ष साधन कारणे अंतरी स्वामी भक्ती जडिता चारी पुरुषार्थ येती हाता पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न अनुरेची वार्ता असता संसारी स्वामी पद आठवी अंतरी तया ते या भवसागरी निश्चय तारीती समर्थ सर्व कामना पुरवणी अंती दावती सुरभुवन जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढ ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी आपली व्हावी प्रख्याती हे नशेची ज्याची या चित्ती स्वइच्छे वर्तन करीती काही न जाणीती जनवार्ता कोणासी भाषण न करती कवनाचे गृहा न जाती दुष्टोत्तर जन ताडिती तरी क्रोध न येची. शीतोष्णाची भीती नसेची ज्याची या चित्ती सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ सुख दुःख समान सदा तृप्त असे मन लोकवस्ती आणि वन दोन्ही जाया जयासारखी परमेश्वर रूप येती ऐसे ज्याच्या वाटे चित्ती ते करिता स्वामी भक्ती जन हसती तया ते. यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत दारिद्र्य पीडिला बहुत दीनस्थिती तयाची बसप्पा व्यवसाय करी पुरे न पडे त्या माझारी अठरा विश्व दारिद्र्य घरी पोटा भाकरी मिळेना. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाझे जात तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज कटकशय्या करुणी तेवरी केले शयन. ऐसे नवल देखून लोटांगण घालीतसे. अंतरी पट लिखून यती ईश्वरांश पूर्ण म्हणून सुखे शयन कटकशय्येवरी केले अष्टभावे दाटुनी माथा ठेवी श्रीचरणी म्हणे कृपा कटाक्ष करून दासाकडे पाहावे. स्वामी चरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता कर जोडूनी आसविता झाला बहुत प्रकारे सकल ब्रह्मांड नायक कृपाघना भक्त पालका पाप ताप आणि दैन्य हारका विश्वपते जगद्गुरु. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तया ते. बसप्पाचे चरणी मन जडले तैपासुनी राहू लागला निशिदिनी स्वामी सानिध्य आनंदे. जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही जात ऐसे पाहुनी हसत कुटील जन तया ते. वेड्याच्या नादी लागला संसार याने सोडिला घरदार विसरला वेडा झाला निश्चयी. मग बसप्पाची कांता ऐकुनिया ऐशी वार्ता. ऐकुनिया ऐशी वार्ता करीतसे आकांता म्हणे घर बुडाले. आधीच आम्ही निर्धन परी मोलमजुरी करून करीत होतो उपजीवन आता काय करावे. बसप्पा येता गृहासी दुष्टोत्तर बोले त्यासी म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागिले. परी बसप्पाचे चित्ती स्वामीचरणी आसक्ती जना आपद न भीत नसे जाड कोणाची. ऐसे लोटले काही दिन काय झाले वर्तमान ते होऊनी सावधान चित्त देऊनी ऐकावे. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात घोर तम दाटले चित्त जडले श्रीचरण भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालिले पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती आधीच रात्र अंधारी वृक्ष दाटले नाना परी मार्ग न दिसे त्या माझारी चरणी रुतती कटक. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्नी समान पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे.
वृक्षशाखा अवलोकीत तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनी ऐशी परी भयभीत झाला अंतरी. तो तयाच्या माधोत्तरी समर्थ काय बोलले, भिवू नको या समयी. जितके पाहिजे तितके घेई, न करी अनुमान. काही दैव तुझे उदले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडून त्वरित करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एक सर्पावारी. गुंडाळूनी सर्पा त्वरित सत्वर उचलूनी घेत. तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट झाले. तेथून या निघाले सत्वर ग्रामामाजी आले. बसप्पा सहित बसले समर्थ एका देवळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतकरणी. माता ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रूनयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावा आता सत्वर. सुखे करावा संसार दारा पुत्र पोशिजे. आनंदुनी मानसी बसप्पा गेला गृहासी. वर्तमान सांगता कांतेशी तेही अंतरी सुखावे. कृपा होता समर्थाची वार्ता नुरीची देण्यासी. याविषयी ही बसप्पाची गोष्ट साक्ष देतसे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगीत. रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. पाप ताप आणि दैन्य ज्याचे दर्शन निरसोनी जाय ते पद रात्रंदिन प्रेमे विष्णू शंकर ध्याती. पुढे कथा सुंदर स्वामी सुताचे चरित्र मन करुणी स्थिर सादर होऊनी ऐकावे. इति स्वामी चरिसारामृत नाना प्रकृत कथा समर्थ सदा भाविक परिसत पंचदशाध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्री सुत शुभम भवतु.